थोडंफार दिसतं का?
नाही मॅडम, फक्त लाईट अंधार उजेड एवढंच समजतं, बाकी नाही.
अच्छा, बाकी काहीच नाही दिसत.
Space.
म्हणजे 100%.
Search.
हा, blind.
काहीच दिसत नाही.
मी टेक्स्ट टाकते हा काहीतरी, व्हॉइस पण करतो, टेक्स्ट पण टाकता येतं त्यात.
I N E time I S is space M O N E.
डोळे 100% अंध, पण कीबोर्डवर हाताची बोटे इतक्या सफाईदारपणे फिरतात की पाहणारा अचंबित होऊन तोंडात बोटे घालतो. छत्रपती संभाजीनगरच्या संगीताला लहानपणीच अंधत्व आलं, पण जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं तिनं अंधत्वालाच फाट्यावर मारलंय. शालेय शिक्षणापासूनच संगीताने कॅम्प्युटरचे कौशल्य आत्मसात केले.
कम्प्युटरचं कीबोर्ड असलं म्हणजे एफ आणि जे वरती डॉट असतो. एफ आणि जे वर डॉट असलं ना, ते लगेच आपल्या बोटांची रचना लक्षात येऊन जाते आपल्याला. सरावानी ASDF सगळं लक्षात येऊन जातं की कुठली कुठली की कुठे आहे वगैरे. हे आपल्याला बेसिक नॉलेज शाळेतच शिकवलं जातं. शाळेपासूनच आम्हाला कम्प्युटर हा सब्जेक्ट आहे.
अंधांसाठी कॉम्प्युटर क्षेत्रात असलेल्या खास सॉफ्टवेअरच्या मदतीनं तिनं ही कौशल्य आत्मसात केली आहेत. कॉम्प्युटरच्या माऊसचा वापर न करता शॉर्टकट कीने ती उत्तमरित्या कॉम्प्युटरवर काम करते.
आमच्या कम्प्युटरमध्ये जॉज नावाचं सॉफ्टवेअर असतं. JAWS, job access with speech. आपण कुठलीही की प्रेस केली का त्याद्वारे आपल्याला आवाज येतो. जसं आपण एखादं नाव टाईप केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला आवाज येईल. आवाजाच्या साहाय्याने आम्हाला कळतं.
12 point 14 16 18 20 20 24 point.
तसेच मराठीसाठी पण आम्ही एक सॉफ्टवेअर आहे NVDA, non visual display accessible. हे दोन सॉफ्टवेअर आम्हाला उपयोगी पडतात. आम्ही माऊस यूज न करता शॉर्टकट कीजने सगळं कम्प्युटरवरती काम करतो.
Microsoft Word, Excel, PowerPoint, Tally याबरोबरच संगीता सोशल मीडियाचा देखील प्रभावीपणे वापर करते. यामध्ये मोबाईलमधील विशेष फीचरचीही तिला मदत होते.
मी टेक्स्ट टाकते हा काहीतरी, व्हॉइस पण करतो, टेक्स्ट पण टाकता येतं त्यात. ते मोबाईलमध्ये असल्यामुळे मोबाईलच्या सेटिंगमध्ये गेल्यावर, सेटिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक्सेसिबिलिटी मध्ये गेल्यानंतर टॉक बॅक ऑफ असतं. टॉक बॅक ऑन केला तर त्याच्या साह्याने आपल्याला पूर्ण लक्षात येतं. Google Pay, PhonePe, Telegram, WhatsApp, YouTube, आम्ही कुठलाही ईमेल, जीमेल सगळं काही सर्चिंगनी काम करू शकतो.
ITIचे शिक्षण पूर्ण केलेली संगीता सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये खाजगी नोकरी करते. पण तिला इथेच थांबायचं नाहीये. नोकरी करतानाच ती स्पर्धा परीक्षांची देखील तयारी करते आहे.
तिची जिद्द आणि चिकाटी पाहता अधिकारी बनण्याच्या तिच्या स्वप्नाआड अंधत्वही येऊ शकणार नाही हे नक्की.
नाही नाही, खूप छान, व्हेरी नाईस.